लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे कुरुंदवाड एसटी आगाराचा बोजवारा, कोरोना काळानंतर एसटीचं वेळापत्रक कोलमडलं. कुरुंदवाड एसटी आगाराचे वेळापत्रक गेल्या चार वर्षापासून अक्षरशः कोलमडलं असून याचा फटका विद्यार्थ्यांच्यासह ग्रामीण भागातील प्रवाशांना बसत आहे. शिरोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे कुरुंदवाड एसटी आगाराच्या कामकाजाचा बोजवारा उडाल्याचं चित्र आहे.
कोरोना काळानंतर कुरुंदवाड एस टी आगाराला उतरती कळा लागली. सध्या कुरुंदवाड एस टी आगारामध्ये चाळीस एस टी बसेस सुरू आहेत. कोरोना काळाच्या पूर्वी कुरुंदवाड एस टी आगारामध्ये साठ एस टी बसेस होत्या. यामधील काही एस टी बसेस स्क्रॅप झाल्या आहेत, तर काही बसेस विभागाकडे पाठवण्यात आल्या आहेत. याचा फटका कुरुंदवाड एस टी आगार अंतर्गत येणाऱ्या गावांमधील प्रवाशांना बसतोय. सध्या एक्क्याण्णव वाहक व एक्क्याण्णव चालक आहेत. पूर्ण क्षमतेने एस टी बसेस चालवण्यासाठी अद्याप पस्तीस वाहक व पस्तीस पस्तीस चालकांची गरज आहे. या एस टी बसेस कमी झाल्यामुळं चिपळूण, खारेपाटण, लांजा, पावस, पणजी या मार्गावरील एस टी फेऱ्या पूर्णपणे बंद करण्यात आल्या. पुण्याकडे जाणाऱ्या तीन फेऱ्या तर सांगलीकडे जाणाऱ्या चार फेऱ्या बंद करण्यात आल्या. शिरोळ ग्रामीण भागातील घालवाड व शिरटी मुक्काम एस टी बसेस बंद करण्यात आली आहे. शासनाच्या महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट व पंच्याहत्तर वर्ष झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी पूर्णपणे मोफत प्रवासामुळे या प्रवाशांची संख्या वाढली आहे. शासनाकडे दोन वेळा प्रत्येकी दहा नवीन एस टी बसेस मिळाव्यात असा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. मात्र अद्याप हा प्रस्ताव मंजूर झालेला नाही. वीस एस टी बसेस कुरुंदवाड आगारला मिळाल्यास कुरुंदवाड आगार अंतर्गत एस टी वाहतूक पूर्ण क्षमतेने सुरू होते. एकंदरीत शिरोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. येणाऱ्या काळात वीस S T buses Kurundwad S T आगाराला मिळाल्यास शिरोळ तालुक्यातील व कुरुंदवाड एस टी आगार अंतर्गत येणाऱ्या गावांमधील प्रवासी वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.